के.बी.एच. विद्यालय मळगाव येथील सप्टेंबर 2025मध्ये शासकीय एलिमेंटरी चित्रकला ग्रेड परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेमध्ये के.बी.एच. विद्यालयाचा 100% निकाल लागला असून इंटरमिजिएट परीक्षेचा पण निकाल 100% लागलेला आहे. या परीक्षेसाठी इयत्ता सातवी ते दहावीच्या एकूण 56 विद्यार्थ्यांनी सहभागी झाले होते. एलिमेंटरी व इंटरमिजिएटमध्ये ए ग्रेडमध्ये 14, बी ग्रेडमध्ये 21, सी ग्रेडमध्ये 21 अशा पद्धतीने उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षक के. एस. पठाण सर यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशांतदादा हिरे, कोषाध्यक्ष सौ स्मिताताई हिरे, संस्थेचे समन्वयक अपूर्व भाऊ हिरे, संस्थेचे विश्वस्त अद्वय आबा हिरे व शालेय समिती अध्यक्षा संपदा दिदी हिरे यांनी विद्यार्थिनींचे मनपूर्वक अभिनंदन केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य एस. जे. बच्छाव, पर्यवेक्षक ए. डी. शिरोळे, कार्यालयीन प्रमुख देवरे भाऊसाहेब, सर्व शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळुंखे, मळगाव.